कदाचित सरकारला समजत नाही समजत, त्यांच्या डोक्यात कोणता भुसा टाकला मला माहित नाही. त्यांचं तोंडावरचे राष्ट्रभक्ती फक्त होटावर येतं, पण मनात आणि मनगटात कधीच उतरले नाही. त्या देवेंद्रच्या सरकारला आम्हाला सांगायचं आहे का आज रक्तदान करणारा प्रहारचा कार्यकर्ता उद्या रक्त सांडवाची वेळ देऊ नका, एवढं त्यांना या निमित्तानं आम्हाला सांगायचं आहे. मला वाटलं इथले मिनिस्टर हे आमचे छत्रपती शिवरायांचे वंशज आहे, कदाचित त्याच्यातला एक गुण जर कायम ठेवला असता आणि इथं येऊन निवेदन स्वीकारलं असतं, नव्हे तर रक्तदान केलं असतं, तर वाईट काय घडलं असतं. पण ते त्यांना साध्य करता आलं नाही, याच्यामध्ये मोठं दुःख आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्या खास करून ज्यांना दिव्यांग आहे, पाय नाही, हात नाही, अशांनी सुद्धा रक्तदान केलेलं आहे. धर्मवीर संभाजी राजांची जयंती उद्या आहे. धर्मवीर संभाजी राजे म्हणजे स्वराज्यासाठी हा देश आम्ही पाहतोय, श्रमिकांचा, कष्टकऱ्यांचा निष्ठेनं आम्ही पाहतोय, ह्या देशाला समर्पित करणाऱ्या मावळ्यांच्या देशामध्ये स्वराज्य आम्ही पाहतोय. वीर स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी राजांनी शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत शेवटची झुंज देत एक नवीन इतिहास, बलिदानातलं सगळ्यात मोठं जगातलं बलिदान संभाजी राजांना दिलं. त्याच बलिदानाची भूमिका युवकांनी तुम्हाला आम्हाला खऱ्या अर्थानं वाढवायची आहे. ही लढाई आता सुरू झालेली आहे आणि या लढाईचा आम्ही पाहतोय अंतिम क्षण हा आमच्या विजयाचा नक्की राहील, अशा प्रकारचे आम्ही दावा करतो.